घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी श्री शिक्षणाची चळवळ उभी केली त्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे राया ठाकर बिरसा मुंडा तांट्या भिल ह्या सर्व महामानवांना प्रथम मी अभिवादन करते आजच्या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी साहेब यांच्या निमित्त राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शेतकऱ्यांचे कैवारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी साहेब त्याचबरोबर नुकतंच त्यांचं आगमन झालं ते आपले लाडके खासदार साहेब आदरणीय मधुभाऊ त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब असतील आदरणीय मधुभाऊ असतील सन्मान्य व्यासपीठ उपस्थित बंधू आणि भगिनीनो आणि पत्रकार बंधून खरं तर साहेब माझे सासरे माझे आमदार स्वर्गीय यशवंतरावजी साहेबांच्या जयंतीसाठी आपण बंधारदारा येथे आले होते त्यामुळं आमच्या परिवाराने व कार्यकर्त्यांनी ठरवलं की आदरणीय स्वर्गीय अशोकरावजी साहेब यांची जयंती ही आणि शेतकरी मेळावा हा आपल्या उपस्थितीत साजरा करायचा खरं तर साहेब भांगरे साहेबांच्या जाण्यानं आमच्या परिवाराला खूप मोठा धक्का बसला परंतु अकोला तालुक्याच्या ह्या सर्व मायबाप जनतेने आमच्या सर्व परिवाराला आधार दिला तेव्हा कुठं आम्ही सावरू शकलो खरं तर तेव्हा अमितने आणि मी ठरवलं की आता रडायचं नाही तर लढायचं अकोले अकोल्याच्या जनतेसाठी काम करायचं आणि आदरणीय पवारसाहेबांवरून निष्ठा ठेवून आम्ही सर्व कार्यकर्ते तळागाळातील आपले विचार पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत खरं तर पवारसाहेब भांगरे परिवाराला एक चार पाच पिढ्यांपासून वारसा आहे तो म्हणजे गोपाळबाबा भांगरे असतील राजाबापू भांगरे असतील माझे सासरे यशवंतरावजी भांगरे असतील त्याचबरोबर आपल्या अकोले तालुक्याच्या लोकने स्वर्गीय भांगरे साहेब असतील हाच वारसा पुढं नेण्याचं काम या ठिकाणी माझे दिलीप शेठ भांगरे असेल माझा मुलगा अमित असेल व मी असेल आमच्या माध्यमातून पुढं नेण्याचं काम या ठिकाणी करत आहोत खरं तर भांगरे साहेबांनी व भांगरे कुटुंबियांनी अकोले तालुक्यासाठी मोठा संघर्ष केला मोठा त्याग केला आणि तो त्याग दोन हजार साहेब दोन हजार एकोणावीसला दाखवून दिला परंतु आता वेळ आलेला आहे दोन हजार चोवीसला भांगरे कुटुंबाला साथ देण्याची साहेब आपला असाच आशीर्वाद माझ्या मुलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू द्या साहेब अकोले तालुका हा पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे परंतु आजही तालुक्यात रोजगार उपलब्ध होत नाही म्हणून आजही आमच्या आदिवासी भागातील लोकांना नारायणगाव आळेफाटे या ठिकाणी कामाला जावं लागतं माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव भेटत नाही दुधाला भाऊ भेटत नाही सोयाबीनला भाव भेटत नाही अशी अकोला तालुक्याची अवस्था आहे आजही माझ्या युवक युवती तालुक्यात शिक्षणाच्या सुविधा नाही त्यामुळं तालुक्याच्या बाहेर त्यांना शिक्षण घ्यावं जावं लागतं माझ्या माता भगिनींच्या हाताला काम नाही साहेब तालुक्यात जल जीवन योजना राबवली परंतु काही गावे माझ्या आदिवासी तालुक्यामध्ये आहेत ते म्हणजे आंबेवंगणा असेल पाचणे असेल पेठेची वाडी असेल उडदवणी असेल ही गावे ह्या योजनेपासून वंचित आहेत आजही माझ्या माता मौल्यान तीन ते ती चार किलोमीटर अंतरावर पिण्याच्या पा पाण्यासाठी पायपीट करावी लागते म्हणजेच धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अकोले तालुक्याची अवस्था आहे खरं तर साहेब आपण आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये हे कार्यक्रमासाठी आलात मी माझ्या भांगरे परिवाराच्या वतीने व अकोले तालुक्या तालुक्याच्या सर्व मायबाप जनतेचे आपले स्वागत आणि आभार आणि आज स्वर्गीय भांगरे साहेब यांच्या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्याचे सर्व मायबाप बंधू आणि भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते धन्यवाद धन्यवाद ताई आणि त्यानंतर या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करणारे या तालुक्याचं युवकांचं युवा नेतृत्व महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने राजकीय पटलावरती पवारसाहेबांच्या आशीर्वाद घेऊन स्वतःचं कर्तृत्व सिद्ध संपन्न करण्यासाठी अकोले तालुक्यातून कर्तृत्वाची मुहूर्त मेढ रावणारे अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान संचालक तरुणांचा आयडॉल आणि उद्याच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने तरुणांच्या बरोबर खांद्याला खांद्याला उभं राहणार आहे व्यक्तिमत्व अमितराव अशोकराव